16 मे 2025 या दिवशी नवी मुंबई जिल्हा युवा सेनाने एक ऐतिहासिक पाऊल उचलत युवासेना आपल्या दारी हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाचे भव्य शुभारंभ कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. या उपक्रमामागे एकच ध्येय, जनतेच्या समस्या फक्त ऐकायच्या नाहीत, त्या समजून घेऊन लढायचं आणि सोडवायचं. नवी मुंबईच्या कानाकोपऱ्यात चौक सभा घेण्यात आल्या, जिथे पाण्याची टंचाई, आरोग्य सुविधा, शिक्षण, वीज, खेळाची मैदाने अशा नागरिकांच्या मूलभूत समस्या समोर आल्या. हे प्रश्न आम्ही महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासमोर ठामपणे मांडले आणि अनेक ठिकाणी निवेदनातून कृतीपर्यंत कामगिरी घडवली. परंतु आमचा संघर्ष इथेच थांबत नाही. या दरम्यान ठाणे लोकसभेचे खासदार श्री नरेश म्हस्के साहेब आणि महाराष्ट्र युवासेनेचे कार्याध्यक्ष श्री पूर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक नोडमध्ये युवासेना शक्ती मेळाव्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश आणि दिशा निर्माण करण्याचे प्रयत्न करत आहोत. आतापर्यंत दोन नोडमध्ये यशस्वी आयोजन झाले असून लवकरच संपूर्ण नवी मुंबईत अशाच मेळाव्यांची मालिका राबवली जाणार आहे. कारण आमचं अंतिम ध्येय आहे, प्रत्येक प्रभागात युवासेना पोहोचवणं नाही, तर प्रत्येक नवी मुंबईकराच्या घरापर्यंत शिवसेनेची विचारधारा आणि भगवा नेणं. युवासेना आपल्या दारी हा उपक्रम नवी मुंबईतील परिवर्तनाची नांदी ठरेल आणि या बदलाच्या लाटेवर उभा राहील तोच शिवसेनेचा भगवा. नवा जोश, नवी दिशा, युवासेना आपल्या दारी.